जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात अवैधरित्या गॅस सिलेंडर कब्जात बाळगून त्याचा काळा बाजार करणा-यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 20 सिलेंडर, 1 इलेक्ट्रिक मोटर, 2 वजन काटे असा एकूण 85,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त. 31 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदामार्फत बातमी मिळाली की, नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत शहादा रोडवरील गणेश नगर येथील मशिदीसमोरील गल्लीत रिजवान उर्फ मिथुन पिंजारी हा त्याच्या राहत्या घरामध्ये विना परवाना घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गैस हा इलेक्ट्रिक मोटार पंपाच्या सहाय्याने वाहनांमध्ये तसेच दुसऱ्या रिकाम्या गॅस टाक्यांमध्ये भरून सिलेंडरचा काळा बाजार करून व्यवसाय करीत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी बातमीच्या अनुषंगाने पथकास कारवाई करणेकामी रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेले बातमीनुसार उपनगर हद्दीतील शहादा रोडवरील गणेश नगर येथील मशिदीसमोरील गल्लीमध्ये राहणाऱ्या रिजवान उर्फ मिथुन वाहिद पिंजारी, प्लॉट नंबर 19, गणेश नगर, नंदुरबार याच्या घरासमोर जाऊन तपासणी करता तेथे अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडर व व्यावसायिक गॅस सिलेंडरमधील गॅस इलेक्ट्रिक मोटार पंपच्या सहाय्याने वाहनांमध्ये तसेच मोकळ्या गॅस टाक्यांमध्ये भरण्याचे उद्देशाने तसेच स्वतःच्या व लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल असे माहीत असताना देखील मुद्देमाल कब्जात बाळगताना तसेच घरगुती व व्यावसायिक वापराचा गॅस सिलेंडरचा काळा बाजार करताना मिळून आल्याने सदर ठिकाणाहून एकूण 20 गॅस सिलेंडर, 1 इलेक्ट्रिक मोटर, 2 वजन काटे असा एकूण 85,200 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाकडून हस्तगत करण्यात आला आहे. त्यान्वये इसमावर उपनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 292/2025, भारतीय न्याय संहिता कलम 287, 288, 125 सह जीवनावश्यक वस्तू अधि कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल देशमुख हे करीत आहेत. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, police head constable Rakesh More, Vishal Nagare, Dnyaneshwar Patil, police constable Abhay Rajput, Ananda Marathe यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.